विद्यालयाचा बालचमू यांनी स्वागत गीत, त्याचबरोबर एक प्लॅस्टिक मुक्तीचं गीत, त्याचबरोबर प्लॅस्टिक मुक्तीचं नाटिका या ठिकाणी तुमच्यासमोर सादर केली. त्याचबरोबर मॅडमने अतिशय छान अशी माहिती सांगितली, त्याबद्दल आपल्या विद्यालयामार्फत त्यांचं खूप खूप धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, मगापासून अतिशय उत्कटतेनं तुम्ही पाहत आहात की काल ज्या आपण स्पर्धेत भाग घेतलेला होता त्या स्पर्धेचा निकाल काय असेल. तर या ठिकाणी प्रथमतः मी रांगोळी स्पर्धा मोठा गट यामध्ये सहभागी होऊन प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक आलेल्या स्पर्धकांचे या ठिकाणी नावं घोषित करत आहेत. रांगोळी स्पर्धा मोठा गट प्रथम क्रमांक कुमारी आदिती संतोष माने आणि कुमारी नीलम सदाशिव सुतार. द्वितीय क्रमांक कुमारी वैष्णवी. हा, या दोघी विद्यार्थ्यांनी या ठिकाणी या दोघींचंही हार्दिक हार्दिक अभिनंदन.